नमस्कार, मी स्वप्नील दुधारे, आपण पाहताय Mahasagar News. नुकतेच कर्जत परिवर्तन विकास आघाडीतर्फे वार्ड क्रमांक तीनच्या कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झाले. कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या कार्यालयाचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला हार घालून उद्घाटन संपन्न झालं. यावेळी संतोष पाटील व सौ अंजली कडू यांच्या प्रचारार्थ सुधाकर भाऊ घारे आणि नितीन दादा सावंत यांनी मार्गदर्शनपर भाषण केलं. यावेळी बंधू पाटील आणि माजी नगरसेविका अर्चना बैलमारे व माजी नगरसेवक गुरुनाथ पालकर व असंख्य कार्यकर्ते आणि महिला मंडळ बहुसंख्येनं उपस्थित होतं. महासागर न्यूजसाठी प्रभाकर आसवले, कर्जत.
परिवर्तन विकास आघाडीचा.
परिवर्तन विकास आघाडी वार्ड क्रमांक तीन, माझे मित्र संतोषदादा पाटील आणि अंजनी अतुल कडू या दोघांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालं, हे पहिले या ठिकाणी जाहीर करतो. सुधाभाऊने आता सांगितलं की एक नंबरच्या सीटला एक नंबरचा लीड भेटेलच, पण तुम्ही दो बोलल्याप्रमाणे संतोष असेल आणि कडूताई असतील यांचा विजय आजच झालेला आहे हे सांगायला कुठल्याही ज्योतिषाची त्या ठिकाणी गरज नाहीये. पण आपण इलेक्शनमध्ये समोरच्याला कधी कमजोर न समजता आपण जास्तीत जास्त लोकांकडे पोहोचलं पाहिजे आणि आपले उमेदवार कसे उजवे आहेत आणि येणाऱ्या दिवसात त्या प्रभागाचा आम्ही काय विकास करू शकतो हे त्यांना आपण पटवून दिलं पाहिजे. आमची सगळ्यांची सुधाभाऊ असेल, माझ्या सर्व सैनिकांची अपेक्षा अशी आहे की वार्ड क्रमांक तीन मधून सर्वात जास्त मतदान हे आपल्या दगडेताईंना या ठिकाणी झालं पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनीच तिघांनी पॅनल टू पॅनल वोटिंग मागण्यासाठी प्रत्येक घर प्रत्येक ठिकाणी जाऊ, प्रत्येक बिल्डिंग असेल, गाव असेल, त्या ठिकाणी जाऊन मोठ्या प्रमाणात प्रचार त्या ठिकाणी करूया. एक नंबरला उद्घाटन झाले त्या ठिकाणी सोमनाथ आहे, गजबलताई आहे आणि भाऊ त्या बोलल्याप्रमाणे या गावाचा संघर्ष संपलाय, कारण सगळेच आपण गुणागोविंदाने आज एकत्र आलोय. एक वेगळं इलेक्शन व पहिले इलेक्शन आम्ही लढलो त्या गोष्टीला वीस वर्ष आज झाली आणि वीस वर्ष संतोष या प्रभागात लढतोय, तेव्हाची परिस्थिती आणि आजची परिस्थिती बघितली तर आज सगळेच तुम्ही कडू बोला, बैलमारे बोला, सगळेच या ठिकाणचे गावातले असेल, गावाच्या बाहेरची मंडळी या ठिकाणी आज आले, गावामध्ये राहतात, ही सगळीच मंडळी गुणागोविंदांनी या ठिकाणी आपल्या परिवर्तन आघाडीच्या पाठीशी त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे परत तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. तीनच्या सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत परिवर्तन आघाडीचे, त्या सगळ्यांनाच या मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.